कामं का केली आहेत सगळ्यांनीच पाठिंबा दिला आज इथं आपण बघता भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आयचे सगळेच घटक म्हणजे आज इथं मामा आहेत संजूभाऊ हो आहेत आदरणीय अप्पासाहेब जगदाळी साहेबांचा सा तर मी खूप आभार मानतो की त्यांनी पाठिंबा दिला आदरणीय दादा असतील पक्षाचे अध्यक्ष हन्माबा कोकाटे त्यांचे सर्व सहकारी असतील शहराचे अध्यक्ष बाळासाहेब असतील त्यांचे सर्व सहकार्य असतील सर्वांच्यामुळंच सर्वांच्या सहकार्य एकटा माणूस काही करू शकत नाही सर्वांनी जर सहकार्य केलं सर्वांनी जर पाठिंबा दिला तर निश्चित विजय होतो आणि जनतेने विकास पाहिला हा ह्याचा निश्चित प्रकारे एक मला आनंद आहे मी जनतेला एवढं आव्हान करतो की ज्या विश्वासावरती ज्या पाठिंबा मला जनतेने दिलेला आहे निवडून दिलेला आहे निश्चित पुढच्या पाच वर्षामध्ये या जनतेचा एक सेवक म्हणून काम करण करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करेल गणित आहे विजयाचं गणित माझ्या पक्षात पत्रकार बांधवांनाच माहिती जास्त आपणच जास्त सगळीकडे फिरता आपल्याला सगळे माहिती असतं आपल्या माध्यमातून आपण सगळं दाखवता कदाचित तुम्ही जास्त दाखवल्यामुळे लोक म्हणले असतील मामाचा माझा प्रचार जास्त झाला त्यामुळं त्यामुळं निश्चित प्रकारे लाडक्या बहिणी तर शंभर टक्के आहेत लाडक्या बहिणी तर माझ्याच आहेत तुम्ही तुम्हाला खूप वेळा पत्रकारांना सांगितलं तुमच्या लक्षातच पत्रकारांबंधूच्या कधी कधी आलं नाही आणि तुम्ही कुठं चुकीचं काहीतरी एखादा खड्डा दाखवत बसला कुठं काय बसवा खड्डा पेटा काय रस्तामधल्यानंतर खड्डा पडतोच ना जो करतो का खड्डा पडतो मी खूप वेळा सांगत होतो पण तुम्ही लक्षात देत उलट तुम्ही लोकांनी माझा खूप प्रचार केला त्यामुळे तुमच्या पत्रकार बांधवाचा माझा आभार धन्यवाद કાર વિજય વિજય વાડા અમે પાટી